बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. दरवर्षीप्रमाणे विजयादशमीच्या मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विजयादशमी पथसंचालन पार पडत असते आणि त्याच अनुषंगाने बुधवार दिनांक 5 ऑक्टोबर 2022 रोजी पिंपरी चिंचवड येथील इंद्रायणी नगरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचालनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या पथसंचालनाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. पथसंचालनाची सुरुवात इंद्रायणी नगर येथील जलवायू विहार मैदानातून सुरुवात झाली. पथसंचालन जवळजवळ 3 किलोमीटरच्या क्षेत्रात पार पडले. या पथसंचालनाची अधिक माहिती आपला आवाजशी बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाहक महेश्वर मराठे, अमित गोरखे आणि भाजप प्रवक्ते एकनाथ पवार यांनी दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
राज्यभर दसरा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. जर आपण पाहिलं तर विविध राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, त्यांचा दसरा मेळावा पार पडतो. जसं आपण पाहिलं मुंबईमध्ये शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडतोय, त्याचप्रमाणे नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आज दसरा मेळावा पार पडला. त्याचप्रमाणे इंद्रायणी नगर इथे देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आज मेळावा पार पडत आहे. जे पथसंचालन आहे ते देखील या ठिकाणी पार पडत आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
महेश्वर मराठे.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने इथे जो मेळावा आहे तो पार पडतोय, काय सांगाल?
हा उत्सव आहे आणि दरवर्षी जसं संचलन होतं तसं यावर्षीसुद्धा संचलन हे पार पडलेलं आहे. पूर्ण जिल्हा जो पिंपरी चिंचवड जिल्हा आहे, जिल्ह्यामध्ये 21कडं आज पथसंचलनं झाली. दरवर्षी जसं होतं तसंच यावर्षी पण झालेलं आहे. हे जिथं आपण आहोत हे इंद्रायणी नगरचं पथसंचलन झालेलं आहे आज.
इथे जे सेवक येतात, जे योगदान देतात, त्यांना इथे कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं, काय सांगाल?
इथं मार्गदर्शन वेगळं असं काही असत नाही. पूर्ण वर्षभर संघाची शाखा चालती, त्या शाखेमध्ये येणारेच हे सगळे स्वयंसेवक आहेत. असे कोणी आज इथं येऊन उपस्थित राहिलेत असे फार क्वचित असतील, पण कायम वर्षभर काम करणारे जे स्वयंसेवक आहेत, कार्यकर्ते, तेच इथं जमलेले आहेत, आज उत्सव म्हणून जमलेले आहेत.
आणि आम्हाला एक विचारायचा आहे प्रश्न की तुम्ही दसऱ्याचा हा जो मुहूर्त आहे हाच का निवडला आजच्या दिवसासाठी?
हा गेली 97 वर्षापासून संघाचे जे 6 उत्सव होतात त्याच्यापैकी एक उत्सव आहे हा, तो दरवर्षी होतो, त्यामुळं आज आहे.
आज 2 वर्षानंतर म्हणजे कोरोना काळ संपल्यानंतरचं हे पहिलं पथसंचलन आहे आणि पिंपरी चिंचवड शहरात अतिशय उत्साहामध्ये हे पथसंचलन आपण बघतोय की शहरात 21 ठिकाणी सगळे आमचे स्वयंसेवक उत्साहात इथं आलेले आहेत आणि पूर्ण वेळ कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत आणि त्यामुळं अत्यंत उत्साहात हा जो पथसंचलन तो पार पडला आहे. त्यामुळं मी या विजयादशमीच्या निमित्तानं सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि काही देशविघातक कृत्यांनीही काल काही चुकीच्या पद्धतीनं या संचलनाविषयी आणि काही द्वेष पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण मी त्या सर्वांना सांगू इच्छितो की 97 वर्ष झालं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ छत्रपती शिवाजी महाराज यांना बरोबर घेऊन यांच्याबरोबर आणि यांच्या आशीर्वादानेच काम करत आहे. त्यामुळं अशा विघातक ज्या ज्या काही समाजामध्ये काम करणाऱ्या प्रवृत्ती आहेत त्यांना आम्ही ठेचण्यासाठी आणि त्यांचं दहन करण्यासाठीच आम्ही काम करतोय. ज्यावेळेस PF सारखी संघटना पाकिस्तानच्या विषयी या पुण्यात नारा देते त्यावेळेस या संघटना झोपलेल्या असतात. त्यांना मी आवर्जून सांगेल की ही विजयादशमीचा उत्सव आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अत्यंत ताकदीनं आणि सगळ्यांना सन्मानपूर्वक वागवण्यासाठी परिपूर्ण असा प्रयत्न करणार आहेत आणि अशा विघातक आणि देशद्रोही संघटनांना आम्ही घाबरणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना या विजयादशमीच्या भरभरून शुभेच्छा देतो.
खरं तर संघाला 1925 साली संघाची स्थापना झाली आणि आता 2 वर्षानंतर 100 वर्षे पूर्ण होत आहेत. आणि ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडमधला संघाचा जर विस्तार बघितला तर आज 21 ठिकाणी अशाच पद्धतीचं संचलन झालेलं आहे. आणि संघाची जी ताकद आहे, म्हणजे फक्त संघ म्हणून नाही की संघ आणि त्यांच्या अन्य शाखा अन्य संस्थांची ताकद या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा याची ताकदही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
तुम्ही इथे जे सगळे आज स्वयंसेवक जमलेत त्यांना एक काय मार्गदर्शनाच्या ह्याच्या भोवती काय सांगाल तुम्ही?
संघ हा नेहमीच मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहे, देशाला मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहे. आणि मला असं वाटते की ज्या पद्धतीनं संघाची विचारधारा घेऊन जे कोणी ज्या ज्या क्षेत्रामध्ये अन्य अन्य क्षेत्रामध्ये काम करतील, मला वाटतं की त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने एक चांगलं काम निश्चितच होईल.
तर नक्कीच आपण पाहू शकतो इंद्रायणी नगर इथे RSSचं पथसंचालन पार पडलं. मोठ्या प्रमाणात इथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे इथे कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.